अक्षय दादा हाय ताई, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय दादा. आलात का? लांब लांब ताई, हो का? बरं बरं. का हो का आमदार दादा, लांब लांब लांब, बरं, लांब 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 का? लांब जाऊ नका. अशोक दादा नमस्कार. झालं का चहा? अक्षय दादा, अशोक दादा, आमदार दादा, झालं का चहा? युवराज दादा, चहा पाणी झालं का? संभव थांब बाळा अगोदर. खिडकी का बंद केली संभव तिकडची? टाईम आहे अजून. वारा सुटल्यावर आता आताच आलायस ना? वारा सुटल्यावर नाही थोडा मग पटपट पडतात. आता दोन पडले होते ना परत? मग
केव्हाचे पडलेले? मगाचे दोन आंबे आणले ना, त्याच्यानंतर तेव्हा एक आंबा आला, त्याच्यानंतर दोन पडले, दोन पडले.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. आलात का डोकं खायला असं बोला. <laughs> नाही नाही, असं नाही बोलायचं, असं बोलत नसत भावाला. पिलू इकडे या. काय आलं?
दातात का बघतोय ते?
आवाज होते.
पवार दादा नमस्कार.
मम्मी, हे बघा.
जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
मम्मी, इथली काठी इकडे काढतो ना.
आता पडणार बघ. बाहेर गेल्यावर ऊन लागेल, घरी बसल्यावर सावली लागते. काय करायचं कळेना. हो काय? सावली पाहिजे का ऊन पाहिजे ते सांगा नक्की. तुम्हाला सावली पाहिजे का ऊन पाहिजे ते नक्की सांगा. नमस्कार ताई, भरपूर दिवसांनी आलात का? पिल्लू इकडे ये. तोंडात काढ काढते. संतोष दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे. मी आलो ताई, धन्यवाद. अनिल दादा आल्याबद्दल धन्यवाद. लाईक केला आहे, thank you. रात्री ऊन पडले तर बरोबर आहे. हो का? चला आपण जाऊया चंद्रावर, आहे की नाही? त्या चंद्रावर, पृथ्वीवर जाऊया आणि त्या असं असं फिरवूया, इकडून तिकडून फिरवूया का? रात्री चंद्र उगवतो ना, त्याला सूर्य करूया, बरं का? त्याची दिशा बदलूया आपण, चालेल का? दिशा बदलूया का? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ताई. संतोष दादा, पिलू इकडे. संतोष दादा वाढदिवसाच्या शुभेच्छा मला आत्ता देत आहे. काल वाढदिवस झाला माझा संतोष दादा. केक खाऊन पिऊन झालं आणि तुम्ही आता शुभेच्छा देताय. कुठे होता संतोष दादा तुम्ही? शुभेच्छा द्यायच्या कुठे थांबला होता सांगा बरं. आणि दादा कमेंट करा. वाढदिवस साजरा केला का ताई? हो केला ना. उद्धव ठाकरे साहेब वाढदिवस केला, साजरा केला. माझ्या भावाने वाढदिवस साजरा केला माझा, बरं का. उद्धव ठाकरे साहेब आपल्याला चंद्रावर घर घेणार आहे.
2034ला हो का? बरं बरं. 2034ला, बापरे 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 बापरे. तोपर्यंत आपण राहू का हो? 2034ला ढगात जाऊ की ढगात, आहे की नाही? काठी जाऊन साठी पण येणार नाही, साठी जाऊन काठी पण येणार नाही हातात. आपण ढगात जाऊन बसू की. काल ताई मी ऑनलाईन आलो नाही. हा ना पिलू. आहे मी, आहे मी. कमेंट करा. पिलूक लक्ष देते जरा. हे घे, हे घे. इथेच बस, जायचं नाही कुठे, जायचं नाही, जायचं नाही. इथे बसा, इथे बसा, बसा. पिलू बाहेर ठेवा लागतंय. काल ताई मी ऑनलाईन आलो नव्हतो. हो का? हाय दादा, नमस्कार. कोणाचा वाढ तुम्ही सगळे भाऊ देणार, मी देणार का? माझा वाढदिवस आणि मीच पार्टी मला राहूत ना ताई आपण. माझी तब्येत ठीक नसल्याने. हो का? 10 वर्ष काय होतंय अजून आपल्याला. तुम्ही असणार आहे, मी न असणार आहे. <laughs> हो का? बरं आहे ताई. जय भीम ताई, जय भीम दादा, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई आमच्याकडे ए वाढदिवस साजरा करू व त्यांनी म्हणून पार्टी देतो. हो का? आता बघा इकडं अंधार केला आहे पावसाने, तुम्हाला दाखवते बरं का. पावसाने खूप अंधार केला नाही, दररोज पाऊस येतो इकडं, दररोज दररोज पाऊस आहे बरं का. तर जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय मल्हार. चहा झाला का ताई? नाही अजून. जय भीम, जय शिवराय. अर्चना ताई नमस्कार, स्वागत आहे अर्चना ताई. झालं का तुमचं चहा पाणी? लाईक केला आहे, thank you. तर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. तुम्हाला दाखवते बरं का. इकडं कसं एकदम गच्च गच्च वातावरण झालं आहे बरं का. बापरे बापरे, लय डेंजर झालं आहे बरं का. लय म्हणजे लयच. दररोज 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 पाऊस येतो, दररोज पाऊस येतो. हे बघा तुम्हाला दाखवते, हे बघा म्हणते बघा कसला पाऊस येते बघा जोरात. बघितलं का? खूप म्हणजे खूप जोरात पाऊस दररोज आहे, चालू आहे.
दररोजचं आहे बघा. बघितलं का? दररोज असं वातावरण दाखवते तुम्हाला. पिल्लू इकडे बा. दररोज वातावरण असलं आहे बघा. हे बघा कसं झालंय, बघितलं का? खूप जोरात पाऊस येतोय आता. मग मोबाईल चार्जिंग लावून बसले मी अजून, माहिती आहे का? आणि मग लाईव्ह घेत आहे. पिल्लू इकडे बाळा, इकडे. लाईट जाण्याची शक्यता आहे. तर तुम्ही गप बसा जरा. माझ्या बैलगाडीच्या काचा का फोडल्या तुम्ही? पोलीस आले तर तुम्ही पळून गेला, खूप टेन्शन आले. हो का? बरं आमदार दादा. आहो हो का? हो मग ठीक हो. चहा नाही झाला हो का? पाऊस येतोय बघितलं का? दररोज दररोज चालू आहे बरं का. दररोज दररोज पावसाचा पाऊस चालू आहे दररोज इकडं बरं का. तर प्लीज सगळ्यांनी कमेंट करा, पटपट पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. तानाजी हाय ताई नमस्कार. हाय नमस्कार. पटपट लाईक करा बरं का सगळ्यांनी. पिलू इकडे. तानाजी दादा, आमदार दादा, सगळ्यांनी लाईक करा, लाईक करा, लाईक करा बरं का. अर्चना ताईंच्या कमेंट काय होत्या? लाईक केला आहे, ओके. तुम्ही आता कुठे फिरायला जाता? मी रेल पंचर करणार, मग जावा फिरायला. पिलू इकडे आहे. बैलगाडीचा बदला रेल्वेने करणार घेणार हो का? बरं बरं, घ्यावा घ्या. ओके. हाय पिल्लू, हाय पिल्लू, हाय. बघा पिल्लू जाऊन उभी आहे बाहेर. पिल्लू ताई, मी उद्या तुळजापूरला जाणार आहे. माझ्या मोठ्या सर्व काही मिळू दे हे प्रार्थना करतो ताई. Thank you, thank you, thank you. ती बघा पिलू तिथं उभी आहे बाहेर, बघितलं का? पिलू दर दर इकडे लवकर दर. हे घे, हे घे, हे घे का धर. पिल्लू येऊन बस डोक्यावर दम वर जरा. माऊली कहाँ से हो? रत्नागिरी. आता खूप जोरात पाऊस येतोय बघा. काय करते पाऊस? पिल्लू बघा ना, पाऊस येतोय. अर्चना ताई, खूप मोठा पाऊस येतोय बघा, खूप जोरात पाऊस येतोय. तिकडं आहे का पुण्याला पाऊस? पुण्याला पाऊस आहे का? पिल्लू इकडे ये. पुण्याला पाऊस चालू आहे का?
तर चला सगळ्यांना बाय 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 बरं का. वेळ कमेंट करत नाही तुम्ही कोण. काय कर पाऊस पेलो. राजू म्हाताऱ्या झोप बाबा आता. ए म्हाताऱ्या, जा कुठेतरी काठी घेऊन फिरून ये, फेरफटका मारून जरा. राज, राज, फेरफटका मारून ये रे म्हातारा. आता 80-90 वर्षाचा म्हातारा झालायस काय? सगळे काळे केसाचे पांढरे केस झाले तुझे. जा म्हाताऱ्या, फिरून ये बाबा, जा. मस्त. चला बाय बाय. मयुरीताई हाय, नमस्कार. चला तर बाय बाय सगळ्यांना. मयुरीताई, ओके, बाय बाय.